दुःख व्यक्त केलं आहे. गोव्यात सुरू असलेल्या 56व्या IFFIमध्ये असंभव या मराठी चित्रपटाचा ग्रँड वर्ल्ड प्रीमियर झाला. अभिनेता सचित पाटील आणि पुष्कर श्रोत्री यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं असून सचित पाटील, मुक्ता बर्वे, प्रिया बापट आणि संदीप कुलकर्णी यांच्या यात महत्त्वाच्या भूमिका आहेत. या चित्रपटाच्या निमित्त सर्व कलाकारांनी आज IFFIमध्ये पत्रकार परिषद घेतली. नैनितालमध्ये चित्रीकरण झालेला हा मराठीतला पहिला सिनेमा असल्याचं सांगत कलाकारांनी या चित्रपटाविषयी आणि IFFIविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या.
खूप खूप इफीचे आभार मानतो मी की असंभव या आमच्या चित्रपटाला आज इफीने इकडे या जागतिक रंगमंचावरती, जागतिक मंचावरती गाला प्रीमियर करण्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं. सगळ्या महाराष्ट्रासाठी, सगळ्या मराठी जनतेसाठी, सगळ्या मराठी चित्रपटसृष्टीसाठी आणि असंभवच्या संपूर्ण टीमसाठी हा अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा क्षण आहे. 21 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात असंभव रिलीज झाला आहे आणि ह्याच दिवशी इफीनी जागतिक प्रीमियर इथे करायचं ठरवलं आहे. खरंच आमच्यासाठी खूप खूप आनंदाचं आहे.
खूपच जास्त अभिमानाची गोष्ट आहे, कारण सिनेमाची पंढरी असं ज्याला मराठीत म्हणतात, म्हणजे जगातला सगळा उत्तम सिनेमा जिथे येतो एकत्र भारतामध्ये, अत्यंत प्रेस्टिजियस प्लॅटफॉर्मवर जिकडे चांगले चांगले सिनेमे दिसतात तिथे आम्हाला प्रीमियर करण्याची संधी मिळते. त्यामुळे ही आमच्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि कोइन्सिडेंटली आजच महाराष्ट्रातही फिल्म रिलीज होते आहे, तर एक अर्ध तिकडे पण लक्ष आहे की काय, कोणाची काय रिॲक्शन आहे. तिथेच आज मी स्वतः पहिल्यांदा आज इफीमध्येच स्क्रीनिंग बघणार आहे.
गोव्यात आयोजित